वाकड येथील भुजबळ चौक या ठिकाणी दोन ज्येष्ठ महिला मुंबईकडे जाण्यासाठी थांबल्या होत्या. त्यावेळी तीन आरोपींनी आपल्या होंडा सिटी कारमध्ये मुंबईत सोडतो असं सांगून दोन्ही ज्येष्ठ नागरिक महिलांना आपल्या कारमध्ये बसवलं. त्यानंतर त्यांनी दोन्ही महिलांना मुंबईकडे न नेता वाकड ब्रिज ते नवीन कात्रज बोगदा असं फिरवून आणून त्यांना धावत्या कारमध्ये चाकूचा धाक दाखवून त्यांच्याजवळील सोन्याची चेन, बांगड्या, अंगठी असा एकूण आठ लाख सत्तेचाळीस हजार किमतीचा मुद्देमाल आरोपींनी लुटला. या प्रकरणात दोन्ही महिलांनी दिलेल्या तक्रारीवरून हिंजवडी पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या गुन्हे शाखा क्रमांक चार पोलीस पथकाने केलेल्या तपासात आबासाहेब अंकुश मदने वय पस्तीस वर्ष आणि कैलास पांडुरंग टोनपे वय बत्तीस वर्ष या दोन आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. यातील आबासाहेब अंकुश मदने या आरोपीवर यापूर्वी देखील बारामती पोलीस स्टेशनमध्ये गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे.